नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे मुस्लिम समाजाला बरोबर घेऊन चालणाऱ्या आमदार जगतापांना मंत्री होण्यासाठी पुन्हा विधानसभेत पाठवा इद्रिस नायकवडी राष्ट्रवादीच्या माध्यमातून मुस्लिमांच्या पाच टक्के आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचा दावा शहरात राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाच्या मेळाव्यात आमदार जगताप यांच्या पाठीशी ठाम उभे राहण्याचा अल्पसंख्याक समाजातील युवकांचा निर्धार भाजप शिवसेना महायुतीबरोबर सत्तेत गेलेले राष्ट्रवादीचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शाहू फुले आंबेडकर विचारांचा वारसा सोडलेला नाही मोर्चे आंदोलनातून समाजाला न्याय मिळत नाही सत्तेत येऊन समाजाला न्याय देण्याचे काम त्यांनी केले तर मुस्लिम समाजाला हक्क मिळवून देण्याचे काम ते सातत्याने करत असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे राज्यप्रमुख इद्रिज नाईकवडी यांनी केले शहरात राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचा मेळावा घेण्यात आला या मेळाव्यात मार्गदर्शन करताना नाईकवडी बोलत होते याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष इंद्रिस नाईकवडी कार्याध्यक्ष मोबिन सिद्दीकी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक माणिक विधाते अल्पसंख्यांकचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जागीरदार माजी नगरसेवक आरिफ शेख राष्ट्रवादी ओबीसीचे शहर जिल्हाध्यक्ष अमित खामकर राष्ट्रवादी विधानसभा युवकाध्यक्ष सागर गुंजाळ राष्ट्रवादी विद्यार्थी विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे राष्ट्रवादीचे नेते साजिद मिर्झा शाहनवाज शेख अब्दुल खोकर शाहनवाज बॉक्सर सय्यद मारुफ सय्यद फरीद मतीन ठाकरे फिरोज पठान वसीम शेख ताज खान शाहरुख शेख जाकीर तांबोली जिशान शेख किशोर पवार इसाक शेख सचिन पवार अजित शेळके आबिद शेख प्रशांत बनसोडे हंजला खान फैजान शेख अमन तांबोळी सद्दाम तांबोळी राकीब शेख मुजफ्फर शेख बेहजाद खान शहजाद खान ताऊस शेख कामरान शेख अदनान शेख अनवर शेख सोहेल शेख सोहेल सय्यद सिराज शेख आदींसह मुस्लिम समाजातील युवक व अल्पसंख्याक विभागाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी अझर सय्यद न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर आगे बढ़ता गया और नौ बज का टाइम अभी हुआ है तो आपके साथी तका से भी मैं समझ सकता हूँ आपके साथी तका को भी मैं समझ सकता हूँ कि आदमी की हर एक वक्त को एक ही जरूरियात है और अभी इस वक्त की जरूरियात के एतबार से आदमी को खाना अभी खाने का वक्त होगा ना जरूरियात महसूस होने वाली

तो उसी के जरिए से कुछ इनमें मुझे भी हासिल हुआ है अब मुद्दे पे आते हैं कि आना क्यों हुआ है सबसे पहले हम देते हैं एक गुजिश्ता एक साल से लेके हम शुरू करेंगे कि गुजिश्ता साल में 2 जुलाई को अजीत दादा ने फैसला किया कि हम सरकार में शामिल होंगे

हर हाँ एक के सामने कोई ना कोई पार्टी खड़ी रहती है कोई ना कोई नेता खड़ा ही रहता ही है वो कभी सामने वाले को अच्छा नहीं कहेगा उनकी तो खूबियां कभी भी बयान नहीं करेगा ऐसी हमारे साथ किया सामने वालों ने शुरू कर दिया अरे बोले नहीं यार वो अजीत दादा अभी वो बीजेपी के साथ गया बीजेपी में गया ये बातें होती रही समाज में आज भी ऐसी बातें होती रही सच बोलो हो रही थी इन बातों थी जिए थी जिए तो का जवाब देने की जिम्मेदारी दे है। से बातें आज मुझे लगता हो आपका समाज है आपकी बात को लोग बड़ी गौर दिग्विट से सुनते हैं आपका एक होता है इसलिए आपकी जहन साफ होना बिल्कुल जरूरी है

और उस मीटिंग में दो बातें बहुत सारी बातें हुई कि दो बातों को मैं ऐसा बोल रहा हूँ जो और होने जा रहा है एक बात तो अजय दादा ने ये बताई कि जो लोग ऐतराज कर रहे हैं कि बीजेपी में गया बीजेपी के साथ गया तो इसके अजय दादा ने साफ अल्फाज में एक चीज बताई बोले अब से विचार

एक बात होगी दूसरी बात बताइए कि आप कर रहे थे बहुत अहमियत रखती है और उसी में सब बातों का जवाब मिलेगा दूसरी बात ये बताया अजित दादा ने कि अल्पसंख्यक तो समाज वाला विशेषता मुस्लिम गा समाज वाला कार्यशील करने से कोई कारण नहीं जो ये बड़े अजित पवार या सरकार में आए

दोन हजार तेरा पर्यंत येईल एवढे नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अहमदनगर शहरामध्ये होतील पंचवीस वर्ष विधानसभा हे सत्तेपासून आपण लांब अहमदनगर मध्ये हे शिवसेनेचं बाले कीला पूर्वी त्याला ओळखलं नाही परंतु जेव्हा अनेक वर्ष

राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उभी केलेली आणि अनेक वेळा एक हाती सत्ता अनेक वेळा महापौरपद जे आपण राष्ट्रवादी पार्टीने जे गेलं ते फक्त आणि फक्त आमदार संग्राम अनेक वेळा संघर्ष झाला मागच्या काळामध्ये दोन टर्म या ठिकाणी आमदार साहेब शहराचे आमदार होते परंतु आजपर्यंत आमदार साहेबांसोबत म्हणजे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक खंत आहे की एवढे सिनियर लीडर शून्यापासून निर्माण करणारे नेते राष्ट्रवादीचा विचार घराघरापर्यंत पोहोचवणारे नेते म्हणजे आमदार संग्राम भैया जगत यांना आजपर्यंत मंत्री पदामधून वंचित का ठेवण्यात आलं हे प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खंत आहे येणारा काळ मध्ये न्यायमाने निर्धार केलेला आहे कम ते कम पचास हजार त्यांच्यापेक्षा कमी नाही कम ते कम पचास हजार म्हणजे त्यांच्या आम्हाला लीड त्यांना पंधरा महिन्याला आपल्याला या शहरामधून द्यायचं आहे <स्थिस्थिति> आम्ही सगळं करू परंतु पुन्हा आपली सत्ता आल्यानंतर आम्हाला विजयचा काम नाही म्हणजे आम्हाला आमच्या साहेबांना आपण दादा पैसे हट्ट करून जर त्यांना मंत्री केलं हे सर्व सामान्य मंत्री होणार एवढं जेव्हा सत्ता बदलचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला सत्ता बदल झाल्यानंतर एकोणीसशे बहत्तर स्वतंत्र भेटून एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आजपर्यंत एकही नेत्यांनी अल्पसंख्याक समाजाला नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा